एक संधी राज ठाकरेंना हे वाक्य सध्या तरुण पिढीकडून सतत ऐकायला मिळतंय आणि मनसे पुन्हा एकदा कंबर कसून मैदानात उतरली आहे हे दिसून येत आहे. Raj Thackeray यांनी 9 मार्च 2006 रोजी मनसे पक्षाची स्थापना केली होती. त्यानंतर 2009 साली मनसेने जी कामगिरी केली होती ती एका उदयाला येणाऱ्या पक्षाच्या दृष्टीने अवघड आणि इम्प्रेसिव्ह होती. मात्र त्यानंतर मनसेचा मनोरा बुडताना दिसला, तो इतका की 2009च्या निवडणुकीनंतर मात्र मनसेची कुठेही कुणकुण ऐकायला आली नाही. मात्र यंदा मनसेसाठी 2009 चे दिवस परत येणार असं बोललं जातंय. 2009 साली मनसेचे 13 आमदार निवडून आलेले आणि यंदाही मनसे स्वबळावर लढणार असल्याने सगळ्यांचं लक्ष सध्या राज ठाकरेंच्या शिलेदारांकडे लागलंय. 2009च्या निवडणुकीच्या वेळेस राज्यात मराठी अस्मिता आणि परप्रांतीयांच्या विरोधातली लाट निर्माण करण्यात Raj Thackeray यशस्वी झाले होते. यावेळेस अशी लाट नसली तरी मनसेनं एक पक्ष म्हणून आपली पकड बऱ्यापैकी मजबूत केली आहे आणि त्याचसोबत मनसेचे असे काही शिलेदार ज्यांनी पुन्हा एकदा मनसेचा झेंडा रोवू अशी शपथ घेतली आहे आणि त्यामुळेच असे काही उमेदवार आहेत जे निवडून येण्याची शक्यता वर्तवली जाते आहे. अनेकांना तर त्यांच्या जिंकण्याची खात्री आहे. जाणून घेऊयात कोण आहेत हे मनसेचे उमेदवार से हाय टू स्कायच्या आजच्या भागात. नमस्कार, मी Sneha say hi to sky या युट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. मनसेचे पहिले आमदार जे निवडून येण्याची शक्यता खूप जास्त आहे ते आहेत bala nandgaonkar. 2009च्या विधानसभा निवडणुकीत Maharashtra त 13 विधानसभा जागा मनसेनं जिंकलेल्या. यामध्ये मुंबईतील 6, ठाण्यातील 2, नाशिकमधील 3, पुण्यातील 1 आणि औरंगाबादमधील 1 यांचा समावेश आहे. 24हून अधिक ठिकाणी ते दुसऱ्या क्रमांकावर होते. या निकालामुळे मनसे हा Maharashtra विधानसभेत चौथा सर्वात मोठा पक्ष ठरला होता. 2006च्या पक्ष स्थापनेपासून bala nandgaonkar हे राज ठाकरेंसोबत सावलीसारखे उभे आहेत. त्यांनी शिवसेनेपासून सुरुवात केली आणि नंतर राज ठाकरेंच्या Maharashtra नवनिर्माण सेनेत त्यांनी प्रवेश केला. ते शिवडी विधानसभा मतदारसंघात Maharashtra विधानसभेचे 3 वेळा सदस्य आहेत आणि यंदा मनसेच्या बाजूने बदललेली हवा बघत bala nandgaonkar यांचं ओव्हरऑल शिवडी विधानसभा मतदारसंघात केलेलं काम बघता यंदा शिवडी विधानसभा मतदारसंघाचे आमदार हे bala nandgaonkar होणार हे निश्चित मानलं जात आहे. त्यासोबतच मनसेचे दुसरे उमेदवार आहेत कल्याण ग्रामीण मधून राजू पाटील. राजू पाटील यांची लढत उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सुभाष भोईर, शिवसेना शिंदे गटाचे राजेश मोरे यांच्याशी होणार आहे. या मतदारसंघात भाजपमधून कल्याण ग्रामीण प्रमुख नंदू परब उमेदवारीसाठी जोरदार प्रयत्न करतायत. मनसेचे एकमेव उमेदवार असलेले राजू पाटील यांचा कल्याण ग्रामीणमध्ये बराचसा प्रभाव आपल्याला पाहायला मिळतो. इथली जनता सुद्धा त्यांच्या कामाच्या प्रभावामुळे त्यांच्याच बाजूने असल्याचं म्हटलं जात आहे. सोबतच गेल्या 5 वर्षापासून सुरू असलेलं राजकारण, 3 मुख्यमंत्री, 3 राज्यपाल, पक्ष फोडाफोडी या सर्व विषयाला लोक कंटाळले आहेत. आरक्षणाच्या नावावर खोटे वादे करतात, लोकांमध्ये या विरोधात रोष आहे आणि लोकांना सक्षम पर्याय पाहिजे. 2009 मध्ये जो ओढा होता त्याचप्रमाणे लोक आता सुद्धा राज ठाकरेंकडे पाहत आहेत. यामुळे भरभरून यश येईल ही आम्हाला खात्री आहे, असा विश्वास स्वतः राजू पाटील यांनी व्यक्त केलाय. त्यामुळे यंदाच्या मनसेच्या काही फिक्स आमदारांपैकी राजू पाटील यांचं नाव येत आहे. तिसरं नाव आहे sandip Deshpande. आता sandip Deshpande उभे आहेत विद्यमान आमदार aditya Thackeray यांच्या विरोधात वरळी इथून. त्यामुळे त्यांच्या निवडून येण्यावर मोठ्या प्रमाणावर शंका घेण्यात येत होती. मात्र वरळी हा नेहमीच मनसेचा बालेकिल्ला मानला जायचा. 2009 मध्ये सुद्धा मनसेनं फक्त aditya Thackeray पहिल्यांदा निवडणूक लढवत होते म्हणून इथे आपला उमेदवार देण्याचं टाळलं. पण यंदा मात्र मनसे इथून पुन्हा एकदा मैदानात उतरली आहे. त्यामुळे sandip Deshpande यांचा विजय निश्चित मानला जातोय. चौथे उमेदवार आहेत वणी विधानसभा मतदारसंघातील राजू उंबरकर. सातत्याने मतदारसंघातील नागरिकांच्या विविध अडचणी तथा समस्या प्रकर्षाने मनसेने सोडवल्या आहेत. सर्वसमावेश जनसामान्यांच्या हिताचं आंदोलन करून अनेकांना न्याय मिळवून दिलाय असा दावा ते वेळोवेळी करतात आणि नेहमी अगदी ग्राउंड लेवलला काम करत असतात, असं त्यांच्या बाबतीत सर्वसाधारण लोकांचं मत आहे. मनसे नेते राजू उंबरकर यांनी vidhansabha nivadnuk जिंकण्याचा विश्वास व्यक्त केलाय. विदर्भात Maharashtra नवनिर्माण सेना निवडणूक लढणार आहे, त्यामुळे आमचं जिंकणं निश्चित असेल असंही त्यांनी वक्तव्य केलं. पाचवे उमेदवार आहेत नवी मुंबईचे गजानन काळे. बेलापूर विधानसभेतून ते मंदा म्हात्रे यांच्या विरोधात निवडणूक लढवणार आहेत. भाजीवाल्याचा मुलगा ते मनसे शहराध्यक्ष अशी कामं त्यांनी सांभाळली असल्याने जनसामान्य लोकांसाठी त्यांच्याबद्दल आपलेपणाची भावना मोठ्या प्रमाणात आहे. सूक्ष्म निरीक्षण करून अगदी जातभेद न ठेवता, लक्ष न देता सुद्धा त्यांची जी वक्तव्य असतात त्याने मोठ्या प्रमाणावर लोक त्यांच्यावर विश्वास टाकत आहेत. गेल्या 2-3 टर्म मध्ये मंदा म्हात्रे यांचं नाव असलेल्या जागेवर यंदा लोकांना बदल हवाय आणि बदलाचा विचार म्हणजे मनसेचा उमेदवार असं म्हणत बेलापूरचे लोक त्यांच्या पाठोपाठ उभे आहेत. सहावा उमेदवार आहे ठाण्याचे avinash jadhav. avinash jadhav यांना ठाणे शहर विधानसभेतून उमेदवारी जाहीर होताच त्यांनी शिवसेनेचे दिवंगत नेते आनंद दिघे यांच्या आनंदाश्रमात जाऊन दिघे यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण केला होता. भाजप आणि शिवसेना महायुती असून या मतदारसंघातून भाजपचे आमदार संजय केळकर हे तिसऱ्यांदा निवडणूक लढत आहेत. संजय केळकर यांच्या उमेदवारीवरून शिवसेनेच्या शिंदे गटात काही पदाधिकाऱ्यांनी नाराजी सुद्धा व्यक्त केली होती. त्यामुळे avinash jadhav आनंदाश्रमात गेल्याने आता विविध चर्चांना उधाण येत आहे. मात्र फक्त पक्ष वेगळा, बाकी वारसा तर बाळासाहेब आणि दिघे साहेबांचा, हेच त्यांनी त्या ठिकाणी सिद्ध केलंय. 2019च्या निवडणुकीमध्ये avinash jadhav यांचा केवळ 20,000 मतांनी पराभव झाला होता. त्यामुळे त्यांचं मताधिक्य सुद्धा ठाण्यात मोठ्या प्रमाणावर आहे आणि त्यामुळे यंदा त्यांनाच ठाणेकर आपलं मत देणार असल्याचं म्हटलं जात आहे. त्यामुळे यंदा मनसेच्या काही फिक्स आमदारांमध्ये avinash jadhav यांचा सुद्धा नाव घेतलं जात आहे.
मनसेचे सातवे उमेदवार आहेत ramesh vanjale यांचे पुत्र मयुरेश वांजळे. त्यांना खडकवासला मधून उमेदवारी देण्यात आली आहे. ramesh vanjale हे खडकवासला मतदारसंघातून 2009च्या विधानसभा निवडणुकीत मनसेच्या तिकिटावर प्रचंड मतांनी निवडून आले होते. त्यांची राज्यभरात गोल्डमॅन म्हणून ओळख होती. त्यांनी मनसे स्टाईलमध्ये अनेक आंदोलनं केलेली. तसंच विधिमंडळामध्ये ramesh vanjale आणि आमदार अबू आझमी यांच्यातील वाद Maharashtra तील जनतेनं पाहिला होता. विधिमंडळातील तो प्रसंग कायम चर्चेत राहिलाय. 2011 मध्ये त्यांचं निधन झालं आणि आता त्यांची कमी भरून काढण्यासाठी मयुरेश वांजळे यांना उमेदवारी देण्यात आली आहे. त्यामुळे या मतदारसंघात यंदा भावनिक वारं वाहण्याची शक्यता आहे, कारण गेली अनेक वर्ष झाली मयुरेश वांजळे यांच्या कुटुंबाचा राजकीय आणि सामाजिक वर्चस्व मोठ्या प्रमाणात आहे. त्याचप्रमाणे मयुरेश वांजळे यांच्या मते गेली अनेक वर्ष झाली त्यांच्या मतदारसंघातील विकास खुंटला आहे. त्यामुळे यंदा विधानसभेवर मनसेचा झेंडा 100% फडकणार असा विश्वास त्यांनी स्वतः व्यक्त केलाय. म्हणूनच त्यांची मनसेच्या फिक्स आमदारांमध्ये वर्णी लागत आहे. त्याचसोबतच आता शेवटचं नाव असं आहे जे नाव पहिल्यांदा राजकारणात उतरलेलं आहे. सोबतच असं नाव जे मनसेच्या प्रतिष्ठेचं मानलं जात आहे, ते नाव म्हणजे Raj Thackeray यांचे पुत्र amit Thackeray. यंदा amit Thackeray माहीम मतदारसंघातून उभे राहिले आहेत. यावेळी त्यांच्या विरोधातली नावं सुद्धा बरीच मोठी आहेत, कारण 3 टर्मला सलग निवडून येणारे सदा सरवणकर आणि उबाठा गटाचे महेश सावंत या दोन्ही नेत्यांचा अनुभव हा बराच दांडगा आहे. त्यामुळे amit Thackeray यांची लढत मोठ्या प्रमाणात अवघड असल्याचं म्हटलं जात आहे. पण सोबतच माहीममध्ये मनसेचा दबदबा आणि मराठी माणसांचा ओढा मनसेकडे मोठ्या प्रमाणावर दिसून येत असल्याने amit Thackeray यांचं जिंकणं सुद्धा जवळजवळ निश्चित समजलं जात आहे. तर हे आहेत मनसेचे असे काही आमदार जे यंदाची निवडणूक गाजवणार आणि गुलाल उधळणार असल्याच्या चर्चा आणि शक्यता मुबलक प्रमाणात आहेत. त्यामुळे मनसेसाठी आणि एकूणच संपूर्ण Maharashtra साठी यंदाची निवडणूक निर्णायक ठरणार आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? यंदा मनसे जोमाने कमबॅक करणार का? हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि से हाय टू स्कायच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.